जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मिरजेत समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून जाळला. जम्मू काश्मीर येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत मिरज शहरात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहरातील सर्व प्रमुख हिंदुत्ववादी संघटना, पक्ष व कार्यकर्ते एकत्र आले होते. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्यासाठी शांततेचे क्षण पाळण्यात आले. हिंदुत्ववादी संघटनांनी भगवा ध्वज रॅलीचे आयोजन केले होते. ही रॅली शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत मिरज मार्केट येथे आली. तिथे पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवण्यात आला आणि नंतर जाळून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद हाय हाय अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात भाजप मिरज शहराचे पदाधिकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकमताने पाकिस्तानला कठोर शब्दात इशारा दिला आणि भारत सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. या निषेध रॅलीद्वारे संपूर्ण मिरज शहरात एकजूट आणि देशभक्तीचा संदेश देण्यात आला. देशाच्या सुरक्षेसाठी आणि दहशतवादाच्या विरोधात संपूर्ण हिंदू समाज एकत्र आहे असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती असं करून देखील त्या सर्वांचे प्राण त्या मुस्लिम दहशतवाद्यांनी घेतले. आपल्या देशामधील काही लोक असं म्हणतात की हिंदू मुस्लिम असा विषय जम्मू काश्मीरमध्ये नाहीच आहे. हिंदू मुस्लिम सर्व भाई भाई आहेत. सर्व भाई भाई असतील तर त्यांनी प्रश्न विचारला असता, तू भारतीय आहेस का पाकिस्तानी आहेस, असा प्रश्न त्यांनी तिथं विचारलेला नाही आहे. त्यांनी तिथं कोणता प्रश्न विचारला? तू हिंदू आहेस का मुसलमान आहेस, असा प्रश्न त्यांनी विचारला. वक्फ बोर्डाला विधेयक, वक्फ विधेयकाला विरोध म्हणून तुम्ही हिंदूंची घरदारं जाळली. नागपूरमध्ये हिंदूंच्या गाड्या जाळल्या.
हे सर्व आपल्या देशामध्ये जेव्हा घडतं त्यावेळेला आपल्या सर्व हिंदूंना एकत्र येण्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून माझी सर्व हिंदूंना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे, आपण सर्वजण सर्व जातीभेद विसरून, पंथभेद विसरून आपण सर्व हिंदूंना एकत्र येण्याची गरज आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की आपलं रक्षण हे पोलीस प्रशासन करू शकत नाही, आपलं रक्षण राज्यातलं शासन, केंद्रातलं शासन हे करू शकणार नाही. आपण पाहिलेलं आहे की तिथं किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, पश्चिम बंगालमध्ये किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, नागपूरमध्ये किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत हे आपण पाहिलेलं आहे.